राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा.
I like the way your sparkling earrings lay against your skin so brown.
कवी गोविंदाग्रजांनी लिहिलेल्या Maharashtra गीतांमधील या ओळी जिथे तंतोतंत खऱ्या ठरतात असे म्हणतात Sudha सरलेले आहे.
And I wanna sleep with you in the desert tonight
दऱ्याखोरे आणि गर्द हिरवाईने नटलेल्या या अभयारण्याचा विस्तार 77.12 चौरस किलोमीटरपर्यंत पसरलेला आहे.
with a billion stars all around. 'Cause I got a peaceful, easy feeling,
दिनांक 27 August 2014 रोजी सुधागड वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले.
and I know you won't let me down.
या परिसरात शतकानुशतके मोठ्या दिमाखात उभ्या असलेल्या Sudhagad किल्ल्याच्या नावावरूनच या अभयारण्याला Sudhagad अभयारण्य असे नाव देण्यात आलेले आहे.
'Cause I'm already standing on the ground.
मानवी संस्कृतीच्या इतिहासाच्या पाऊलखुणा या भागात दिसून येतात.
And I found out a long time ago
Sudhagad अर्थात पूर्वीचा भोरपगड हा किल्ला इसवी सन पूर्वकाळातील दुसऱ्या शतकात बांधला गेला असल्याचा अंदाज वर्तविण्यात येतो.
what a woman can do to your soul. Oh, but she can't take you anyway.
अनेक राजवटींच्या उदयास्ताचा साक्षीदार असलेला हा भोरपगड 1857 साली Maratha साम्राज्यात सामील झाला आणि तेव्हापासून त्याचे सुधागड असे नामकरण करण्यात आले.
You don't already know how. छत्रपती शिवाजी महाराज की.
रायगडापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांकडून सुधागडचा राजधानी म्हणून विचार करण्यात आल्याचे अनेक इतिहासकार सांगतात. आजही सुधागड पुरातत्वशास्त्रज्ञांना, इतिहास अभ्यासकांना आणि भटक्या पर्यटकांना आकर्षित करतो. सुधागड परिसरातील ठाणाळे आणि खाडसांबळे येथील गुहांमधील कोरीव काम इसवी सन पूर्वकाळातील बौद्ध धर्मियांच्या सांस्कृतिक जडणघडणीची साक्ष देतात. भिंतीच्या आकारातील उत्तुंग तैलबैला हा बसाल्ट खडकांचा पर्वत पर्यटकांना नेहमीच भुरळ पाडतो. पावसाळा येताच सुधागड अभयारण्य अधिकच रमणीय होऊ लागते. सर्व कड्यांवरून कोसळणारे धबधबे आणि खळाळत वाहत जाणारे ओढे नाले या परिसराचे सौंदर्य द्विगुणित करतात. सुधागड अभयारण्य हा जैवविविधतेने संपन्न असा प्रदेश आहे.